हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे चांदवड येथे अवैध मद्य तस्करीतून झालेल्या हत्येच्या गुन्ह्यातील क्रेटा कारमधून तस्करी करणारे मुख्य सूत्रधारास स्थानिक गुन्हे शाखेनं दमन येथून केली अटक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास चांदवड मनमाड रोड वर अवैधरित्या मद्य साठ्याची वाहतूक करणाऱ्या कारण राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला दिलेल्या धडकेत राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभागाचे जवान जागीच ठार झाले होते या घटनेत पोलीस ठाण्याचे दोन पोलीस अंमलदार देखील गंभीर जखमी झाले होते सदर घटनेबाबत चांदवड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर प्रकरणी नाशिक ग्रामीण जिल्हा उप जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी तात्काळ दखल घेऊन यातील गुन्हेगारांना तातडीनं अटक करणे कामी जिल्ह्यात व परराज्यात पथके रवाना केली होती त्यानुसार पोलीस पथकांनी सदर गुन्ह्यात आरोपी नामे आरोपींना अटक करून उर्वरित आरोपींच्या शोधार्थ स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचा रवाना करण्यात आलं होतं त्याचप्रमाणे पथकातील अमलदार यांनी दमन दादर नगर हवेली या ठिकाणी सतत पाळत ठेवून मिळवलेल्या गुप्त माहितीच्या आधारे सदर प्रकरणातील गुन्ह्याच्या दिवशी मद्याची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या सामील असलेल्या क्रेटाकार मधील मुख्य सूत्रधार राज्यातून महाराष्ट्र राज्यात मद्याची तस्करी करणारा आरोपी नामी संजय मारवाडी उर्फ पुरणसिंग माधुसिंग मारवाडी वय तेहतीस वर्ष राहणार रिंगणवाडा चक्काबाईची चाळ डीमार्ट समोर दमन मूळ राहणार नौसोडा जिल्हा जालोड राजस्थान यास दमन येथून सीताफिनं ताब्यात घेतला आहे सदर आरोपी हा घटनेच्या दिवशी यातील मुख्य क्रेटा कारमध्ये मद्यसाठा घेऊन अवैधरित्या वाहतूक करत होता त्यास गाडी थांबवण्याचा इशारा केला असता तो पोलिसांना हुलकावणी देऊन फरार झाला होता सदर आरोपीस वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचं पथक करत आहे जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून होणारे अवैध मद्य तस्करींचे पाळीमुळे नष्ट करण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे सत्तावर कारवाई करण्यात येत आहे वृत्त संकलन विभागासह मयुरी खुलक हिंदवी स्वराज्य न्यूज नाशिक <zysz>